Hello friends, welcome to our channel. Friends, आज आपण पाहणार आहोत बक्षीसपत्र म्हणजे काय, मीन्स गिफ्ट डीड म्हणजे काय, बक्षीसपत्र रद्द करता येते काय आणि हे बक्षीसपत्र कोणत्या परिस्थितीत आपण रद्द करता येईल, कोणत्या सिच्युएशनमध्ये रद्द करू शकतो, जसे की कोणत्या प्रॉपर्टीचे बक्षीसपत्र करता येईल. जर वडिलोपार्जित प्रॉपर्टीचे बक्षीसपत्र केले तर ते आपण रद्द कशा रीतीने करू शकू, कॅन्सल कोणत्या रीतीने करू शकू, याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला पाहूया काय माहिती आहे. तर बक्षीसपत्र एक असे दस्तावेज डॉक्युमेंट आहे की जे प्रॉपर्टीच्या हस्तांतरणासाठी म्हणजेच प्रॉपर्टीच्या ट्रान्सफरसाठी जास्तीत जास्त प्रमाणात वापरला जातो. आता एखादी प्रॉपर्टी जर रक्तातील नात्यांमध्येच बक्षीसपत्र द्यायचे असेल, म्हणजेच आपल्या घरीच रक्तातील नात्यांमध्येच प्रॉपर्टी ट्रान्सफर करायची आहे, तर अशा वेळेस बक्षीसपत्राचा खर्च हा देखील अगदी कमी असा येतो. यामुळेच आपल्याकडे बक्षीसपत्र आणि प्रॉपर्टी हस्तांतरित करण्याचे प्रमाण जास्त वाढलेले आहे. त्यामुळेच बक्षीसपत्राच्या अनुषंगाने वाद निर्माण होण्याचे प्रमाण देखील जास्त आहे. त्याचबरोबर आता आपण काही मुद्दे आहेत त्या बक्षीसपत्राबद्दल ते पाहूयात. अनेक वेळा असे होत असते की आई किंवा वडील आपल्या प्रॉपर्टीचे बक्षीसपत्र मीन्स गिफ्ट डीड कुटुंबातील एकाच मुलाच्या किंवा मुलीच्या नावे करून देतात आणि अन्य मुले किंवा इतर मुली त्या प्रॉपर्टीपासून वंचित राहतात. आता असे बक्षीसपत्र करणे कायद्याने योग्य आहे का? नसेल तर त्यासाठी कोठे दाद मागावी किंवा कोणती कायदेशीर प्रक्रिया अवलंबावी, याबाबत आपण आता काही प्रोसिजर आहे ती पाहूया. प्रॉपर्टी कोणती असो त्याचे दोन विभागांमध्ये वर्गीकरण होते. आता सर्वांनाच माहिती आहे की कोणती प्रॉपर्टी असते, एक वडिलोपार्जित प्रॉपर्टी आणि दुसरी स्वयंअर्जित म्हणजे स्वतः कमावलेली. आता वडिलोपार्जित प्रॉपर्टी म्हणजे आजोबा पंजोबा यांच्या काळांपासून वारसा हक्काने चालत आलेली असते आणि दुसरी स्वकष्टार्जित प्रॉपर्टी म्हणजे जी स्वतः खरेदी केलेली असते. आता बक्षीसपत्र देखील दोन्हीपैकी कोणत्याही प्रॉपर्टीचे केलेले असेल, जसे की स्वकष्टार्जित प्रॉपर्टीचे असेल आणि त्या व्यक्तीने त्या प्रॉपर्टीचे बक्षीस होता एखाद्या मुलाला बक्षीसपत्र होऊन एखाद्या मुलाला निवडून दिलेले असेल, त्याचबरोबर प्रॉपर्टी वडिलोपार्जित असेल आणि तो एखाद्या मुलाला बक्षीसपत्र करून दिलेली असेल, तर अशा परिस्थितीत स्वकष्टार्जित प्रॉपर्टी आणि वडिलोपार्जित प्रॉपर्टी असेल तर त्याचे बक्षीसपत्र करून दिलेले असेल तर अशा परिस्थितीमध्ये जी प्रॉपर्टी स्वकष्टार्जित असेल, त्याचे बक्षीसपत्राने प्रॉपर्टी ट्रान्सफर करून दिलेली असेल तर त्यास कोणालाही हरकत घेता येणार नाही, म्हणजे कोर्टात दाद मागता येणार नाही. परंतु जी प्रॉपर्टी वडिलोपार्जित आणि वारसा हक्काने मिळालेली आहे अशा प्रॉपर्टीचे बक्षीसपत्राने हस्तांतरण झालेले असेल, म्हणजेच प्रॉपर्टी ट्रान्सफर झालेली असेल तर आपण त्यावर कायदेशीर कारवाई करू शकतो. त्याचबरोबर काही प्रॉपर्टी वडिलोपार्जित आणि काही प्रॉपर्टी स्वकष्टार्जित म्हणजे सेल्फ ॲक्वायर्ड असेल आणि त्या प्रॉपर्टीचे जर हस्तांतरण बक्षीसपत्राने होत असेल तर आपण त्या वडिलोपार्जित प्रॉपर्टीसाठी कायदेशीर कारवाई करू शकतो. आता समजून चालूयात की एक उदाहरण घेऊया. दोन मुले आहेत, रमेश आणि सुरेश, हे दोन सख्खे भाऊ आहेत. आता त्यांच्या वडिलांनी वडिलोपार्जित प्रॉपर्टीपैकी काही प्रॉपर्टी बक्षीसपत्राने रमेशच्या नावे केली आणि उर्वरित प्रॉपर्टीमध्ये रमेश आणि सुरेश दोघांना वाटप करून दिली. आता रमेशला आधीच बक्षीसपत्राने काही प्रॉपर्टी दिली होती, त्यामुळे वाटपामध्ये आणि बक्षीसपत्रामुळे आलेली प्रॉपर्टी दोन्ही मिळून रमेशला सुरेशच्या तुलनेमध्ये जास्त प्रॉपर्टी आली. आता आपण पाहूयात की सुरेशने काय केले पाहिजे की सर्व प्रॉपर्टीचे सुरेश आणि रमेशमध्ये योग्य आणि कायदेशीररित्या वाटप होईल. आता अशा परिस्थितीमध्ये सुरेशने दिवाणी न्यायालयामध्ये एक वाटपाचा दावा दाखल केला पाहिजे आणि त्यामध्ये संपूर्ण प्रॉपर्टीचे योग्य रीतीने वाटप कोर्टातर्फे होऊन मिळावे अशी मागणी केली पाहिजे. काहींच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण होईल की आता एखादा प्रश्न माइंडमध्ये आला असेल की आधीच तर रमेश आणि सुरेशच्या वडिलांनी वाटप करून दिलेले असताना नवीन वाटप कसे मागता येईल? जे वाटप झालेले आहे ते मुळातच चुकीचे आणि बेकायदेशीर कसे झालेले आहे? कारण ज्या प्रॉपर्टीचे वाटप होणे गरजेचे होते त्या प्रॉपर्टीपैकी काही प्रॉपर्टी बक्षीसपत्राने एकच सहहिस्सेदाराच्या नावाने आधी हस्तांतरित केलेली होती. आता त्यामुळे त्यानंतर झालेले वाटप हे कायद्याने चुकीचे आणि समान वाटप नसल्याने कोर्टास आपण नवीन वाटप मागत आहोत. मग आणखीन एक प्रश्न उद्भवतो की मग आधी झालेल्या वाटप पत्राचे काय आणि त्या आधी झालेल्या बक्षीसपत्राचे काय? दोन प्रश्न निर्माण होतात. तर आपण जो वाटपाचा दावा दाखल करणार आहोत त्याच दाव्यामध्ये झालेले वाटपपत्र आणि बक्षीसपत्र चुकीचे आणि बेकायदेशीर असल्याने ते रद्द होऊन मिळावे आणि त्या प्रॉपर्टी संदर्भाने नवीन वाटप करून मिळावे अशी मागणी करावी लागते. जर समजा झालेल्या बक्षीसपत्रामुळे किंवा वाटपपत्रामुळे एखादा फेरफार नोंदला गेला असेल तर अशा परिस्थितीमध्ये ते दोन्ही फेरफार दोन वेगवेगळे RTS appeal दाखल करून आव्हानित करावे लागेल.
आता अनेक जणांचा असा देखील समज असतो की दोन्ही फेरफार एकच प्रॉपर्टी संबंधाने असून एकाच वेळेस आव्हानित करता येतात का? तर एकच RTS appeal चालेल तर असे नाही, कारण दोन वेगवेगळे फेरफार असल्याने आणि दोन्ही वेगवेगळ्या दस्तांच्या संबंधाने असल्याने दोन्ही फेरफार दोन वेगवेगळ्या अपिलाने आव्हानित करावे लागेल. आता हे फेरफार आपण प्रांत साहेब म्हणजेच SDO साहेबांकडे अपील करून आव्हानित करावे लागेल. हे अपील आपल्या वाटपाच्या दाव्याचे बरोबर चालेल. अनेक जण असा देखील प्रश्न विचारतात की एकाच वेळेस दावा आणि RTS appeal दाखल केले तर चालेल का? तर होय, अपील आणि दिवाणी दावा या दोन्ही वेगवेगळे असल्याने आणि त्या दोन वेगवेगळ्या प्रश्नासंदर्भात असल्याने RTS appeal आणि वाटपाच्या दिवाणी दावा एकाच वेळी दाखल करता येतो. आता वाटपाच्या दाव्यामध्ये आपणास कोर्टास दाखवून द्यावे लागेल की वडिलोपार्जित प्रॉपर्टी असताना देखील त्या प्रॉपर्टीची चुकीच्या पद्धतीने बक्षीसपत्र करून दिलेले आहे. त्याचबरोबर झालेले वाटपपत्र देखील कशा पद्धतीने सर्व प्रॉपर्टीच्या अनुषंगाने झालेले नाही हे देखील कोर्टाच्या निदर्शनास आणून द्यावे लागेल. आता झालेले बक्षीसपत्र आणि वाटपपत्र चुकीचे आहे असे कागदोपत्री पुराव्यानिशी कोर्टाच्या लक्षात आणून दिले की कोर्ट झालेले बक्षीसपत्र आणि वाटपपत्र देखील रद्द करतात आणि सुरेश आणि रमेश या दोघांच्या मध्ये योग्य रीतीने वाटप करून दिले जाते. आता RTS अपीलमध्ये देखील व्यवस्थित कागदोपत्री पुरावे दाखल केले की त्या अपिलाचा न्याय निर्णय होऊन दोन्ही फेरफार रद्द केले जातील आणि नवीन फेरफारने दोघांचे नाव त्या प्रॉपर्टीला लावले जाते. तर फ्रेंड्स, ही होती माहिती गिफ्ट डीड कॅन्सल करण्याबद्दल संपूर्ण माहिती. Thank you.